KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
या मोहन गायकवाडनं कमीत कमी 20-22 लोकांना निलंबित केलेलं आहे. केवळ केवळ पैसे दिले नसल्यामुळे केलं आहे. हा अतिशय नालायक माणूस आहे. त्या माणसावर पूर्णपणे ह्याची पूर्णपणे चौकशी करून, ह्याच्या संबंधित चौकशी करून त्यांना निलंबित करावं.
प्राथमिक शिक्षक जीवन सावंत यांचेवर बेकायदेशीर निलंबनाची कारवाई केल्यामुळे मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सांगली यांची चौकशी करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने करण्यात आले असून यासाठी जिल्हा परिषदेसमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. जीवन आकाराम सावंत हे गोमेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथील रहिवाशी असून ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोमेवाडी येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या विरोधात शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड हे त्यांना गेले वर्षभरापासून विना नोटीस देता वेगवेगळ्या ठिकाणी बोलावून तुमच्या विरोधात खूप तक्रारी आहेत असे सांगून त्यांना ब्लॅकमेल करत त्यांचेकडे 3 लाख रुपयांची मागणी करून यापूर्वीचे सर्व अर्ज निकालात काढतो असे म्हणून ते जीवन सावंत यांना वारंवार त्रास देत आहेत. याबाबत RPIचे राजेंद्र खरात म्हणाले,
जीवन सावंत या मागासवर्गीय प्राथमिक शिक्षकावर बेकायदेशीर निलंबनाची कारवाई केल्यामुळे माननीय श्री मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी दीपक सांगली यांची चौकशी करून निलंबन करण्यात यावे. या संदर्भामध्ये आम्ही आज या ठिकाणी जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करीत आहोत. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीमुळे आज या ठिकाणी एक चांगला शिक्षक, आदर्श शिक्षक म्हणून आटपाडी तालुक्यामध्ये जीवन सावंत सरांचं नाव गाजलेलं आहे. त्यामुळं हा मोहन गायकवाड हा मस्तवाल आहे, हा जातीवादी आहे. त्याच्यामुळं त्यानं या ठिकाणी जीवन सावंत सरांची चौकशी लावली. अनैतिक संबंधातून त्याचं म्हणणं असं आहे की अनैतिक संबंध ठेवले आहेत, त्याच्यामुळं त्याने चौकशी लावली. परंतु ती चौकशी लावत असताना आत्ताच माझ्या हाती सगळं कागदपत्र आले. ती 6/12/2023ला व्यक्तीची तक्रार दिली होती. एका थोरात म्हणून एक सांगोल तालुक्यातला माणूस आहे, त्याने तक्रार दिली होती. त्या तक्रारीचा आणि ह्या जीवन सावंत कुठलाही संबंध नसताना त्यांना गट शिक्षणाधिकारी आटपाडीला चौकशी लावली. त्या 20/1/23ला शिक्षण विभाग पंचायत समिती आटपाडी याने हा अहवाल क्लिअर दिलेला आहे, त्यांच्या बाजून दिलेला आहे. आणि त्यांचं आंदोलन, त्याने जे निलंबनाची कारवाई केली, ते त्याने जे म्हणणं होतं, चौकशी आयोग होता, ते निरंक अशी चौकशी आयोग दिलेला आहे. त्याच्यानंतर 6/3/2023ला कार्यालयीन पद्धतीचं सुद्धा ह्याच मोहन गायकवाडनं ह्या बाहेरच्या लोकांना तक्रार करता येत नाही, आमचा शिक्षक चांगला आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यावर जे आरोप आहेत ते निरंक आहेत, त्याला निर्दोष सुटण्यात यावं असं ह्या मोहन गायकवाडनं सुद्धा त्याला निर्दोष सोडलेलं आहे. त्याच्यानंतर 10/5/2023ला आणि नायकवडी समितीने सुद्धा विटाची या प्रकरणी सुद्धा त्यांना मागणी केली होती चौकशीची, ती सुद्धा मागणी त्याने फेटाळून लावली. म्हणजे 3 वेळा चौकशी आयोग नेमून सुद्धा जीवन सावंत सर या मागासवर्गीय शिक्षकाला निर्दोष ह्याच लोकांनी सोडले, परंतु पैसे दिले नसल्यामुळं पैशाची मागणी एक 10 लाख रुपये मागणी केली होती, एक 3 लाख रुपये अनिस नायकवडीला हा देऊ शकला, बाकी 7 लाख रुपये देऊ न शकल्यामुळं त्याने त्याच्या निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे. आणि ह्याला ह्या शिव मॅडमला ह्या ठिकाणी कुठलेही कसलेही माहीत नसताना शिव मॅडमची काहीतरी भूलथापा टाकून शिव मॅडमचे सही घेऊन शिव मॅडमच्या सहीनं त्यांना निलंबित केलेलं आहे. परंतु ह्या मोहन गायकवाडचा अनेक प्रकार आहेत, अनेक प्रकार उद्योग. हा बायलवेड आहे, ह्याची स्वतःची बायको ह्याच्याकडे राहत नाही, ही बायको ह्याच्या वैतागात निघून गेले. त्याच पद्धतीनं गेल्या 7-8 महिन्यापूर्वी ह्या मोहन गायकवाडनं एका ह्याच महिलेला, सांगली जिल्ह्यातल्या महिलेला रात्री 11:30 वाजता बोलवून मला तू हवी आहे अशा पद्धतीनं अश्लील भाषा वापरून तिला मागणी केली. मागणी केल्यानंतर तिनं सगळीकडे तक्रार दिल्यानंतर त्या दिवशी त्याने 20 लाख रुपये सगळ्या माध्यमाला, मीडियाला किंवा ह्या शिक्षणाधिकारीला, पोलिसाला मॅनेज केले. असे अनेक प्रकार या ठिकाणी ज्या मोहन गायकवाडने केले. त्याबरोबर ह्या मागासवर्गीय जीवन सावंत सरांनी न्यायालयात गेला, पोलीस स्टेशनला गेला, शिक्षण सर्व निकाल त्याच्या बाजूने लागले आहेत. त्यामुळं हा क्लीन चिट असताना जाणून बुजून केवळ अनुषापोटी किंवा आमिषापोटी आणि अनेक तक्रारी ह्या 7-8 महिन्यामध्ये या मोहन गायकवाडनं कमीत कमी 20-22 लोकांना निलंबित केलेलं आहे. केवळ केवळ पैसे दिले नसल्यामुळे केलं. हा अतिशय नालायक माणूस आहे. त्या माणसावर पूर्णपणे ह्याची पूर्णपणे चौकशी करून, ह्याच्या संबंधित चौकशी करून त्यांना निलंबित करावं एवढीच या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि जीवन संसाराला पदमुक्त करून त्याच्या त्या पहिल्या त्या ठिकाणी त्याला रुजू करावं अशी या सेवेला आपली मागणी आहे. त्यासाठी आज या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी बसलेलो आहे.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.